घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये आपलं सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक वशीकरण रामबाण एक सांगत आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि विनाकारण कोणावर वशीकरण हे करू नका. विनाकारण म्हणजे फक्त नवरा बायकोत जर असला वादिवाद तर करा. नवरा बायको आणि लग्न झालेले मंडळी, एखाद्याचे नवरा बायकोचे भरपूर भांडणं होते आणि ते आता लग्न तलाक द्यायच्या टायमाला आलेलं आहे. आता ही नवरा बायकोचा परपंच उद्ध्वस्त मोडणार आहे, अशा टायमालाच वशीकरण करा कृपया. विनाकारण दुसरीवर जर तुम्ही वशीकरण केलं तर त्याचे दुष्परिणाम हे असते फिरून आपल्याकडे येत असते. म्हणून वाईट गोष्टीला वाईट गोष्टीला दुष्परिणाम घडतो. म्हणून एक परफेक्ट असं वशीकरण मी सांगतोय. कृपया एवढेच की नवरा बायकोत भांडण तंटा असेल तर वशीकरण करा, एवढं माझं एक ऐका. आणि वशीकरणात तुम्हाला विधी सांगतो आणि साधारण काय करायचं ते सांगतो. आपल्याला काय करायचं सोमवारच्या दिवशी, सोमवारी दिवशी तो आपल्याला काय करायचं आहे, जर बाहेर तुम्ही डोंगरात, जंगलात, रानात, माळात बाहेर फिरायला कुठे गेल्यानंतर तुम्हाला एखादा कावळा मेलेला पडलेला दिसतो. नैसर्गिक कृतीने म्हणजे करंट लागून वाहनाला धडकून अगर कुठंतरी असा कावळा मेलेला असतो, तर आपल्याला कावळा जर मेलेला असला तर त्याची जीभ काढून आणायची आहे. चाकून काय करायचं, खरडून त्याची जीभ काढून आणून वाळवून ठेवायची. वाळवून आणली तुम्ही जीभ, त्याच्यामध्ये काय करायचं परत आपल्या या हातापायाचे 10 नखं, 10 नखं आणि गडी जर करीत असला तर त्याच्या डाव्या बाजूची मळ आणि लेडीज करीत असली नवऱ्यासाठी तर उजव्या बाजूची मळ, हाता नखं जे आहेत ती कापूर टाकून नखाची बारीक राख करायची आहे. राख ही वस्त्रगाळ करून घ्यायची आहे. वस्त्रगाळ केल्यानंतर आणि आपल्याला अंगावरचा थोडा मळ डाव्या आणि उजव्या बाजूचा, गडी करीत असला तर डाव्या बाजूचा, लेडीज करीत असले तर उजव्या बाजूचा, असा तुम्ही कुणकाला बी अंगावरचा कुठला थोडा मळ घ्यायचा आहे. मळ घेऊन आणि ती जीभ आणि ही नाकाची राख या तिन्हीची एक अशी गोळी तयार करायची आहे. गोळी तयार झाली हरभरी एवढी, अगर ज्वारी एवढी बारीक गोळी तयार झाली. या गोळीमध्ये तुम्हाला झालं शक्यता तर सोमवारच्या दिवशी मशानभूमीतली थोडी राख, समजा पहिलं गौरीची राख असेल ती राख आपल्याला बारीक वस्त्रगाळ करायची आहे. या चारीची काय करायची आपल्याला गोळी तयार करायची. गोळी करून तशी ठेवून द्यायची. काय करायचं परत ह्या सोमवारी केले, मोहरच्या सोमवारी तुम्हाला एखादा कोण वशार खात असलं, मटण, अंडे, मासे, झिंगे, बोंबील, त्याच्यामध्ये भाजीमध्ये आपल्याला काय करायचं, ती चूर्ण टाकायच्या टायमाला जे आपले लाळ थोका असतो ते थोडा त्याच्यात ओला करून टाकायचे. तर ज्या माणसाची लाळ टाकली, समजा नवरा बायको असतील कोणाकाची, थोडी ओली करायची, ते अर्धी गोळी घ्यायची, हरभरे एवढी असेल, सुपारी एवढी असेल, चिचूक एवढी असेल, जेवढी तुमच्या करू वाटेल तेवढी गोळी करा आणि त्या गोळीचे 3 भाग करा. 3 भाग करून 3 सोमवारी त्याला अशा पद्धतीने त्याला पोटातून खायला द्या. तर ही एवढं रामबाण औषध आहे की वा आता लग्न झालेले मोडणार आहे, तलाक देणार आहेत, सोडून जाणार आहेत, इथपर्यंत गेलेलं आहे तरच गोष्ट करा. आणि पहिलं जसं त्या दोघात प्रेम होतं तसे प्रेमानं राहतील. केलेल्या माणसांना परत त्या माणसावर मोठ्या विनाकारण त्रास करू नका. वशीकरण हे परफेक्ट होतं आहे. आपला दुसरा एक चॅनल आहे घरचा वैद्य मराठी, त्याच्यामध्ये आपण प्रत्येक वनस्पतीची माहिती, प्रत्येक वनस्पती दाखवलेल्या आहेत. आता ह्या चॅनलमध्ये मी फक्त तुम्हाला असे काय करायचे हे असं बोलून तुम्हाला सांगतोय, तुम्ही ऐकून एकदा दोनदा तीनदा बघून एका कागदावर लिहून घ्यायचं आहे काय काय करायचं आणि मग करायचं. असं ऐकून अर्धवट व्हिडिओ बघून काही करू नका. त्याचे काय दुष्परिणाम झाला तर कुठलाही चॅनल अगर कुठला माणसावर काही दोष द्यायचं नसतं, आपल्या आपण समजून करा. आणि महागाल्या काही माझ्या चॅनलवर महागाल्या व्हिडिओवर काही नंबर आहेत, कुठलीही गोष्ट करताना माझ्या संग संपर्क साधा, मला फोन करा, विचारा, मी तुम्हाला होईल तेवढी मदत करून समजून सांगायचा प्रयत्न करेन. म्हणून सगळ्या गोष्टी आपल्या आपल्या जबाबदारीनं करायच्या असतात. वैद्याच्या जीवावर अगर बाकीच्या माणसावर काही दुर्घटना अगर वाईट परिणाम जरी काही झाला तर दुसऱ्याला दोष देणे उपयोग नसतो. रामकृष्ण हरी माऊली.